नमस्कार मंडळी, upayukta marathi चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, काल जो अर्थसंकल्प केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारमणजी यांनी सादर केला त्यात प्राप्तिकरासंबंधी काही बदल करण्यात आले, तसंच कॅपिटल गेन संबंधीसुद्धा काही बदल करण्यात आले. आज आपण याच अपडेट्सविषयी माहिती घेणार आहोत. म्हणजे या बदलांचा सामान्य माणसाला तसंच करदात्यांना काय फायदा होऊ शकतो हे आपण बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी आपण बघणार आहोत करप्रणालीमध्ये काय बदल झाले आहेत, त्याचा करदात्यांना काय फायदा होणार आहे किंवा काही तोटा होणार आहे का. मंडळी, आपल्याला प्राप्तिकर भरताना दोन करप्रणालींचे पर्याय मिळतात, जुनी करप्रणाली आणि नवीन करप्रणाली. यामध्ये आता केंद्र सरकारने नवीन करप्रणालीवर जोर द्यायला सुरुवात केली आहे. म्हणजे करदात्यांनी जास्तीत जास्त नवीन करप्रणाली निवडावी यासाठी सरकार आता प्रयत्न करत आहे. तर प्राप्तिकरासंबंधी पहिला बदल आहे नवीन करप्रणालीमध्ये मिळणाऱ्या स्टँडर्ड डिडक्शनविषयी. नवीन करप्रणालीमध्ये मिळणाऱ्या स्टँडर्ड डिडक्शनमध्ये आता वाढ करण्यात आली आहे. स्टँडर्ड डिडक्शन म्हणजे प्राप्तिकरात मिळणारी एक वजावट आहे जी कुठल्याही गुंतवणुकीशिवाय किंवा कुठल्याही खर्चाशिवाय करदात्यांना मिळते. या नवीन अर्थसंकल्पानुसार जर आयकर विवरणपत्र भरताना तुम्ही नवीन करप्रणाली निवडली तर तुम्हाला आता 75,000 रुपयांचं स्टँडर्ड डिडक्शन म्हणजे थेट वजावट मिळणार आहे. ही वजावट यापूर्वी 50,000 रुपये एवढी दिली जात होती. या बाबतीत जुन्या करप्रणालीमध्ये मात्र 50,000 एवढं स्टँडर्ड डिडक्शन मिळणार आहे, त्यात कुठलाही बदल झालेला नाही. म्हणजे तुम्ही जर आयकर विवरणपत्र भरताना जुनी करप्रणाली निवडली तर तुम्हाला 50,000 रुपयांचं स्टँडर्ड डिडक्शन मिळणार आहे. तसंच फॅमिली पेन्शनच्या बाबतीत सुद्धा एक बदल करण्यात आला आहे की यापूर्वी फॅमिली पेन्शनवर वार्षिक 15,000 रुपयांची वजावट मिळत होती, ती आता आर्थिक वर्ष 2024-25 पासून वार्षिक 25,000 रुपये एवढी वजावट मिळू शकते. दुसरा बदल आहे नवीन करप्रणालीमधील कररचनेसंबंधी. नवीन करप्रणालीमधील कररचनेमध्ये आता थोडासा बदल करण्यात आला आहे. आत्ता स्क्रीनवर दिसणाऱ्या टेबलमध्ये तुम्हाला नवीन करप्रणालीमध्ये काय बदल झाला आहे ते दिसत असेल. आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये नवीन करप्रणालीनुसार करदात्याच्या उत्पन्नातल्या पहिल्या 3 लाखांचं उत्पन्न करमुक्त होतं, जे नवीन बजेटमधील बदलांनुसार करमुक्तच ठेवलं आहे. 3 ते 6 लाखपर्यंतच्या उत्पन्नावर आत्तापर्यंत 5% कर आकारला जात होता, जो आता नवीन नियमानुसार 3 ते 7 लाख एवढ्या उत्पन्नावर 5% कर लागू होईल. 6 ते 9 लाखपर्यंतच्या उत्पन्नावर आत्तापर्यंत 10% कर आकारला जात होता, जो आता नवीन नियमानुसार 7 ते 10 लाख एवढ्या उत्पन्नावर 10% कर लागू होईल. 9 लाख ते 12 लाखपर्यंतच्या उत्पन्नावर आत्तापर्यंत 15% कर आकारला जात होता, जो आता नवीन नियमानुसार 10 लाख ते 12 लाख एवढ्या उत्पन्नावर 15% कर लागू होईल.
तसंच 12 लाख ते 15 लाखपर्यंतच्या उत्पन्नावर आत्तापर्यंत 20% कर आकारला जात होता, ज्यामध्ये नवीन नियमानुसार कुठलाही बदल केला गेलेला नाही. आणि 15 लाखपेक्षा जास्त उत्पन्नावर आत्तापर्यंत 30% कर आकारला जात होता, त्यातसुद्धा नवीन नियमानुसार कुठलाही बदल केलेला नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर नवीन करप्रणालीमध्ये दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या टॅक्स स्लॅबमध्ये बदल करण्यात आले आहेत. आता याचा फायदा करदात्यांना कसा होईल हे बघूया. आत्ता आपण बघितलेल्या नियमातील दोन बदलांनुसार आर्थिक वर्ष 2024-25 पासून, म्हणजे आत्ता जे वर्ष चालू आहे त्यापासून तुमचं उत्पन्न 7,75,000 रुपये असेल तरी त्यावर तुम्हाला टॅक्स भरावा लागणार नाही, कारण तुम्हाला आधी स्टँडर्ड डिडक्शन 75,000 रुपयांचं मिळेल आणि मग उरलेल्या 7 लाखांपैकी पहिल्या 3 लाखांचं उत्पन्न तर करमुक्तच आहे. पुढील 3 ते 7 लाखांवर 5% टॅक्स आहे, म्हणजे 20,000 रुपये, पण त्यावर रिबेट मिळतो म्हणजे सूट मिळते. त्यामुळे जरी तुमचं उत्पन्न 7,75,000 रुपये जरी असेल तरी तुमचं उत्पन्न नवीन टॅक्स रेजिम म्हणजे नवीन करप्रणाली निवडल्यास पूर्णपणे करमुक्त होईल. मात्र हे नवीन नियम आर्थिक वर्ष 2024-25 पासून लागू होणार आहेत, म्हणजे 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025च्या दरम्यान तुम्ही जे काही उत्पन्न मिळवाल त्यासाठी हे नवीन नियम लागू होतील. तिसरा अपडेट आहे कॅपिटल गेन्सवरील टॅक्स संदर्भात. आर्थिक वर्ष 2023-24पर्यंत लाँग टर्म कॅपिटल गेन्सवरील टॅक्सवर 1 लाख रुपयापर्यंत सवलत मिळत होती. लाँग टर्म कॅपिटल गेन म्हणजे समजा तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर्स खरेदी केलेत आणि ते खरेदी करून एक वर्ष पूर्ण झाल्यावर विकलेत आणि त्यातून तुम्हाला 1 लाख रुपये एवढा फायदा झाला तर त्यावर तुम्हाला टॅक्स भरावा लागत नव्हता. आता नवीन बदलानुसार ही मर्यादा 1,25,000 एवढी करण्यात आली आहे. म्हणजे तुम्ही शेअर्स खरेदी केल्यावर एक वर्षांपेक्षा जास्त काळ तुमच्याकडे ठेवलेत आणि एक वर्ष पूर्ण झाल्यावर विकलेत तर या व्यवहारात खरेदी आणि विक्रीमधील जे मार्जिन असतं ते आता 1,25,000 रुपये एवढं असेल तरीसुद्धा ते करमुक्त असेल. मात्र त्यापेक्षा जास्त रकमेचा फायदा झाल्यास त्यावर कर भरावा लागेल. चौथा अपडेटसुद्धा कॅपिटल गेन्सवरील टॅक्स संदर्भातच आहे. कॅपिटल गेनमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. एक असतं शॉर्ट टर्म कॅपिटल गेन, म्हणजे तुम्ही एखाद्या कंपनी शेअर्स खरेदी केलेत आणि ते खरेदी करून एक वर्ष पूर्ण होण्याआधी विकलेत तर त्यावर होणारा फायदा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन म्हणून धरला जातो. त्यावर आर्थिक वर्ष 2023-24पर्यंत 15% टॅक्स भरावा लागत होता. त्यात नवीन बजेटनुसार वाढ करण्यात आली आहे आणि आता हा टॅक्स तुम्हाला 20% एवढा भरावा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला खरेदी आणि विक्रीतून जो फायदा शॉर्ट टर्म कॅपिटल गेनवर होईल त्यावर तुम्हाला आता 20% एवढा टॅक्स भरावा लागणार आहे. दुसरा प्रकार आहे लाँग टर्म कॅपिटल गेन, म्हणजे तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर्स खरेदी केलेत आणि ते खरेदी करून एक वर्ष पूर्ण झाल्यावर विकलेत तर त्यावर होणारा फायदा लाँग टर्म कॅपिटल गेन म्हणून धरला जातो. त्यावर आर्थिक वर्ष 2023-24पर्यंत 10% टॅक्स भरावा लागत होता. त्यात नवीन बजेटनुसार वाढ करण्यात आली आहे आणि आता हा टॅक्स तुम्हाला 12.5% एवढा भरावा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला खरेदी आणि विक्रीतून जो फायदा होईल तो फायदा 1.25 लाखांपेक्षा जास्त असेल तरच त्यावर 12.5 म्हणजे 12.5% टॅक्स भरावा लागेल.
तर मंडळी, या काही महत्त्वाच्या टॅक्सेशन संबंधी अपडेट्स देण्यासाठी हा व्हिडिओ तयार केला होता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बजेटमध्ये अजून बरंच काही आहे, त्याविषयी माहिती तुम्हाला हवी असेल तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.